अल्पवयीन मुलाला विवस्त्र करून त्याचे अश्लील व्हिडिओ काढले आणि ते व्हायरल केल्याप्रकरणी मुलाच्या फिर्यादीवरून दोघांविरोधात Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी Pachora तालुक्यातील जळगाव रोड कडील एका गावात घडली असल्याचे उघडकीस आले आहे. हा अल्पवयीन मुलगा गिरणा नदी काठावर वाळूच्या ट्रॅक्टरवर काम करीत होता. त्यावेळी तेथे दोन तरुणांचे भांडण सुरू झाले. याच अल्पवयीन मुलाने दोघांची मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यास एकाने खाली बसवून त्याचे कपडे काढले, त्यास विवस्त्र करीत छेडछाड केली, त्याचे नग्नावस्थेत व्हिडिओ काढून मोबाईलवर व्हायरल केले व त्यास मारहाण केली. यावेळी त्या अल्पवयीन मुलाने रात्रीच मोटरसायकलवर त्याचे साथीदारासह आपले घर गाठले. या घटनेने व्हिडिओ व्हायरल झाल्याने व्यथित होऊन पीडित मुलाने Pachora पोलिसात फिर्याद दिल्यावरून दोन संशयितांविरोधात दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोक्सो व माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.